मुळात आपण सगळ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की मूल होणं आणि सेक्समधला आनंद या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. अनेकदा पेशंट्स यासाठी येतात की बरेच वर्ष त्यांच्या लग्नाला झालेली असतात, रिलेशनशिपला झालेली असतात आणि कन्सीव्ह होत नाही आहे, मूल होत नाही आहे. आणि तिथे कुठेतरी हे लक्षात आलेलं असतं की सेक्समध्ये प्रॉब्लेम येतोय आणि त्यामुळे मूल होत नाही आहे. तर त्यासाठी म्हणून कन्सल्टेशनसाठी ते आलेले असतात. मूल होण्यासाठी म्हणून आपण खूप वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत. इन्फर्टिलिटीच्या ट्रीटमेंट ज्याला आपण असं म्हणतो. आणि सध्या असं आहे की एकतर लग्नच खूप उशिरा होतात बऱ्याच वेळेला. दोघांचीही करिअर्स खूप इम्पॉर्टंट असतात आणि ती वेगवेगळ्या पद्धतीने, समांतर पद्धतीने चालू असतात. त्यामुळे एकमेकांसाठी वेळ काढला जात नाही. जसा तो इतर बाबतीत काढला जात नाही तसाच तो सेक्सच्या बाबतीतही काढला जात नाही. आणि मग तिथे असं वाटायला लागतं की आपल्याला सेक्स जमतच नाही आहे. मग वय आणि इतर सगळ्या गोष्टींचा विचार करता मूल ही गोष्ट तो चेकबॉक्स पटकन टिक करून टाकूया असं वाटतं आणि त्यामुळे त्या संदर्भातल्या ट्रीटमेंट्स चालू होतात. पण ह्या सगळ्यामध्ये तुमच्या सेक्शुअल एक्सपिरियन्सकडे पूर्णतः दुर्लक्ष होण्याची शक्यता असते. इन्फर्टिलिटीच्या ट्रीटमेंट्स किंवा ज्या ट्रीटमेंट्स असतात अवेलेबल त्यातनं मूल होणं हे सोपं आहे, पण नंतर तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत असणारं हे जे एक नातं आहे तेही व्यवस्थित पद्धतीने तयार करणं, ते टिकवणं गरजेचं असतं. आणि त्यासाठी मात्र तुम्हाला मार्गदर्शन घेणं गरजेचं असतं. कारण अनेकदा असं वाटतं की ही खूप साधी स्वाभाविक सोपी गोष्ट आहे आणि तरीसुद्धा ती जमत नाही आहे किंवा काहीतरी प्रॉब्लेम येतोय, अडथळे येत आहे, तर ते नेमके काय आहेत हे तुम्ही तज्ज्ञांकडे जाऊन समजावून घेणं गरजेचं आहे. बऱ्याचदा जेव्हा असे कपल्स माझ्याकडे येतात तेव्हा जेव्हा सेक्शुअल ट्रीटमेंट्स चालू होतात, तो एक्सपिरियन्स एन्हॅन्स करण्यासाठीच्या म्हणून ट्रीटमेंट चालू होतात, मुळात सेक्स होण्यासाठीच्या म्हणून ट्रीटमेंट जेव्हा चालू होतात, काउन्सिलिंग दिलं जातं, तेव्हा हे अनेकदा बघितलं गेलं की या ट्रीटमेंट चालू असतानाच कन्सेप्शन ही ऑटोमॅटिकली घडणारी प्रोसेस होऊन जाते. त्याचं कारण तिथे आपल्याला सेक्स जमत नाही हा विषय बाजूला पडतो, त्या विषयाचा कॉन्फिडन्स यायला लागतो. दोघांनाही असणारे जे काही प्रॉब्लेम्स असतील त्यातनं दोघंही बाहेर यायला सुरुवात होते आणि हळूहळू हा काहीतरी अडथळा आहे, म्हणजे हा एक्सपिरियन्स म्हणजे काहीतरी अडथळा आहे असं न बघता त्याच्याकडे एक आनंददायक गोष्ट असं बघितलं जातं. तर तुम्हाला असे काही प्रॉब्लेम्स असतील, जाणवत असतील आणि फक्त कन्सेप्शन हा विचार डोक्यात असेल तर या पद्धतीने जरूर विचार करा. योग्य तिथे तज्ज्ञांचं मार्गदर्शन नक्की घ्या.